सर्वप्रथम सर्वांना श्री गुरुदेव. आद्य जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम या संस्थानाच्या माध्यमातून या ठिकाणी धाराशिव येथे भवानी चौक या ठिकाणी आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तर माऊलींनी आम्हाला जो तुम्ही जगा दुसऱ्याला जगा हा जो संदेश दिला आहे, ज्यातून की आपलं समाज ऋण आपण फेडलं पाहिजे, त्या अनुषंगानं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केले. आणि जे गरजूवंत आहेत, जे विविध डायलिसिस असेल, थॅलेसेमिया असेल, अशा अनेक रोगापासून ग्रस्त आहेत, त्यांना रक्ताची गरज पडते, अशांपर्यंत ते रक्त पोचलं पाहिजे. या अनुषंगानं दरवर्षी संस्थानाच्या माध्यमातून या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतले जातात आणि भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी रक्तदान गोळा केलं जातं. यावर्षी आम्ही संप्रदायाच्या वतीनं गुरुमाऊलींनी 1 लाख रक्तदान संकलन करण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्या संकल्पाला पूर्ती देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक ब्लड कॅम्प या ठिकाणी आयोजित केले आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी धाराशिव येथेही हा कॅम्प आयोजित केलेला आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये कॅम्पचं या ठिकाणी 4 जानेवारीपासून ते आपल्या 19 जानेवारीपर्यंत या पंधरवाड्यामध्ये हा महाकुंभ रक्तदानाचा आयोजित केला आणि तेच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि एवढंच कार्य नाही तर माऊलींचं ब्लड इन नीड ही सुविधा आहे. त्या ब्लड इन नीड सुविधेच्या माध्यमातून गरजवंत रक्तदात्या ज्यांना रक्त पाहिजे त्यांच्यापर्यंत रक्त पोहोचवलं जातं. म्हणजे रक्तदान कॅम्प पुरतंच नाही तर हे कार्य 12 महिने चालू असतं. ब्लड इन नीड या सेवेच्या माध्यमातून ज्या कोणत्या रुग्णांना रक्ताची बॉटल पाहिजे असते त्यांना मोफत आपला नंबर आहे 961917 004. तर या नंबरवरती कोणत्याही हेल्पलाईन नंबरवरती कॉल केला, कोणीही केला तर त्यांना त्या ठिकाणी रक्तदानाचं दिलं जातं. तर अशी ही सुविधा या ठिकाणी संप्रदायाच्या माध्यमातून दिली जाते. श्री गुरुदेव.
सगळ्यांना श्री गुरुदेव. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम ही आमची माऊलींची म्हणजे संस्था आहे आणि ह्या संस्थेमध्ये दरवर्षी ब्लड डोनेट म्हणजे ब्लडचे कॅम्प राबवले जातात. त्याच्यामध्ये जसं आता ह्या वर्षी आम्हाला जानेवारीमध्ये 4 जानेवारी ते 19 जानेवारी ह्या दिवसामध्ये ब्लड घेण्याचे म्हणजे ब्लड कॅम्प घेण्याचे तारखा दिलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आज आम्ही धाराशिवमध्ये संतसंघ भवानी चौक महादेव मंदिर इथे आज ब्लड कॅम्प घेतलेला आणि भक्तगणांनी चांगल्या चांगल्या पद्धतीनं आम्हाला म्हणजे साथ दिलेली आहे. तर ह्याच्यामधून आम्हाला एक असं सगळ्या म्हणजे सामाजिक जनतेला एक असा संदेश द्यायचा आहे आमच्या माऊलींना की तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा. तर ह्याच्यामध्ये बघा, आमची संस्था हे ब्लड घेते असं नाही, नाही विकते असं नाही, तर हे ब्लड आपल्या महाराष्ट्राच्या बँकेला फुकट दिलं जातं आहे आणि तिथून ब्लड बँकेमधून जे जे म्हणजे जे जे पेशंट आजारी असते, ते जसं आता एखाद्याला ब्लड कॅन्सर असतो, एखाद्याचे किडनी फेल्युअर असते किंवा थॅलेसेमिया आजार, अशा आजारांना, मोठ्या मोठ्या आजारांना असे खूप म्हणजे आपल्या भारतामध्ये बळी पडलेले आहेत व्यक्ती. तर त्यांना ही संस्था आमची फुकट रक्तदान देते. तर त्याच्यामधनं त्यांचे प्राण पण वाचतात आणि आमची संस्था हे एवढंच काम करून थांबत नाही, तर आमच्या संस्थेचे फुकट ॲम्ब्युलन्स पण चालू आहेत. 24 तास ॲम्ब्युलन्स आमची सेवा करते. तर त्याच्यामध्ये पण एखाद्या ठिकाणी म्हणजे असं अपघात झाले तर त्या ठिकाणी पण जाऊन आमची सेवा संस्था लगेच तिथं आमचे कार्यरत असलेले ॲम्ब्युलन्स पोहोचवते. तर ह्याच्या माध्यमातून आमच्या माऊलीला जो संदेश द्यायचा आहे, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, ह्याच्यामध्ये आम्ही सर्व माऊलींचे छावे ह्याच्यामध्ये सगळेजण एकदम आतुरतेने उठून. आणि ह्याच्यामध्ये मला खास करून एक सांगायचं आहे, सगळे म्हणतात की महिलांचं हिमोग्लोबिन कमी असतो, पण मला असं वाटतं की इच्छाशक्ती जर ठेवली आपण तर आजच्या म्हणजे जे कॅम्प आम्ही घेतला आहे त्याच्यामध्ये जास्त तर आमच्या महिलांचा सहभाग आहे. त्याच्यामुळे मी त्यांचं सगळ्यांचं एकदा अभिनंदन मानते आणि ह्या कार्याला सगळ्यांनी साथ दिली म्हणून सगळ्यांचं धन्यवाद. तुम्ही दोन शब्द बोलायला वेळ दिला त्याच्याबद्दल तुमचं पण आभार. श्री गुरुदेव सगळ्यांना.